करा गाड्या उभ्या करा, पट्टीचा योग्य तो वापर करा आणि सुट्टी मेकर व्यवस्थित बैल सोडा. गाड्या सुटल्या, 11 सुटला आणि 11 मध्ये एकूण 5 जण पळतायत. 5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? पड्याल अतिशय सुंदर ब्लॅक मुंगळ्याचं निर्वाद वर्चस्व. मूर्ती लहान कीर्ती महान असलेला असा हा मुंगळा रगील. गाडी क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न भवरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बस.